कोरोना या व्हायरसपासून संरक्षण व्हावे याकरिता आता लस उपलब्ध झालेली आहे. सर्वच ठिकाणांवरती आता लस उपलब्ध राहणार असून प्रशासन कामाला लागलेले आहे. त्याचीच पूर्वतयारी म्हणून Amravati महापालिका क्षेत्रासह ग्रामीण भागांमध्ये रंगीत तालीम घेण्यात आली. यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालय, तिवसा ग्रामीण रुग्णालय व अंजनगाव बारी प्राथमिक रुग्णालय या ठिकाणी शुक्रवारी सकाळी रंगीत तालीम घेण्यात आली. जिल्हा सामान्य रुग्णालयामधील परिचारिका वसतिगृहामध्ये सकाळी नऊ वाजता कोरोना लस ड्राय रन घेण्यात आला. या रंगीत तालीममध्ये कुणालाही लस टोचण्यात आली नाही. मात्र लसीकरण प्रक्रियेमध्ये कोणत्या अडचणी उद्भवू शकतात यासाठीच ही रंगीत तालीम घेण्यात आली. या पथकामध्ये डॉक्टर, दोन N H M, ASHA worker, online नोंदणी करणारा कर्मचारी, सुरक्षा रक्षक इत्यादींची नियुक्ती करण्यात आली. या रंगीत तालीम कार्यक्रमाची पाहणी महिला बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली. प्रथम अर्जदाराचे नाव ऑनलाईन दाखल करून त्याचे ओळखपत्र घेऊन नोंद केल्यावर त्याला डॉक्टरकडून काही ताप, सर्दी आजार आहे का याची विचारणा करून लस देण्यात येते. या लसीचा काही शरीरावर परिणाम होऊ नये याकरिता त्याला काही वेळ दुसऱ्या खोलीमध्ये डॉक्टरांच्या देखरेखीमध्ये ठेवले जाते. त्यानंतर त्यांना येणाऱ्या चौदा दिवसानंतर दुसरी लस देण्यात येते. अशी प्रक्रिया या कोरोना लसीकरणाच्या बाबत नियोजन करण्यात येत आहे. ही रंगीत तालीम प्रक्रिया कार्यक्रमामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांचेसह अनेक डॉक्टर व परिचारिका उपस्थित होते.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मागचे काही महिने, एक अख्खं वर्ष असं म्हटलं तरी काय हरकत नाही, अतिशय त्रासाचं आणि कठीण गेलं. त्या महामारीनी आपण सगळेजण ग्रासलो होतो आणि त्याच्यावर उपाय आपल्याला मिळत नव्हता. तरी पण ज्या काही गोष्टी करायच्या त्या सरकारने केल्या. आता लस येते आहे, तर लसचं मॉक ड्रिल होणं याच्यासाठी जरुरी आहे, कारण आपल्याला जे फ्रंटलाईन वॉरियर्स आहेत, जे आरोग्य सेवक आहेत, त्यांना पहिलं ही लस आपण देणार आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे हाय रिस्क ज्यांना आहेत आणि त्याच्यानंतर जी नॉर्मल जनता आहे त्यांना, तर सगळ्यांनाच ही लस मिळाली पाहिजे असा अट्टहास सरकारने देखील धरलेला आहे. पण सगळ्यांची सगळ्यांचं मनोबल वाढवणं, सगळ्यांचं एवढ्या वर्ष एवढ्या दिवसापासून ते सगळेजण त्या रुटीनमध्ये काम करतायत, तर त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे, त्यांना डिसिप्लिन एक आपण फॉलो करता आला पाहिजे आपल्याला. म्हणून या अनुषंगानं ही सरकारने ही मॉक ड्रिल ठेवलेली आहे, लोकांना आश्वासित करायला की या ठिकाणी आता लस येते आहे आणि त्याचं नियोजन आपण करतो आहे. तर जसं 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 त्यां त्यांच्याकडनं आपल्याला गाईडलाईन्स येत राहतील त्या अनुषंगानं या ठिकाणी आपण बूथ वाढवू. आज अमरावतीमध्ये चार पाच ठिकाणी मॉक ड्रिल्स झालेले आहेत आणि हे लोक पण या गोष्टीबद्दल अवेअर झाले पाहिजे. ऑनलाईन सगळं होत आहे. कोविन जे ॲप आहे ते किती सक्सेसफुल आहे, या सगळ्या गोष्टी आज या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध जर आपण राहिलो तर ही लस आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवू शकतो.
Vidarbha news bureau, Amravati.